जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
पाणी सर्वसामान्य राहणार, दुष्काळ नाही. पाहूया सविस्तर बातमी. उन्हाळ्याच्या सुरुवातीला दुष्काळाचा तडाखा बसत असतानाच एक दिलासादायक बातमी आहे. देशातील मान्सून यंदा सामान्य राहणार असून दुष्काळ पडणार नाही असा अंदाज स्कायमेट या संस्थेने वर्तवला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही बातमी दिलासा देणारी आहे. गेल्या वर्षी पावसाने पाठ फिरवल्याने राज्यासह देशाच्या अनेक भागात दुष्काळाचे सावट आहे. त्यामुळे बळीराजाला हवालदिल झाला असला तरी 2019-20 यासाठीचा मान्सूनचा पहिला अंदाज आज वर्तवण्यात आला. पाऊस सर्वसामान्य राहिला तरी त्याची सुरुवात मात्र धीमी असेल असे सांगण्यात आले आहे. दरम्यान स्कायमेट ही हवामान अंदाज वर्तवणारी खाजगी संस्था आहे. 2012 पासून ही संस्था भारतात कार्यरत असून त्यांनी वर्तवलेले अंदाज अनेकदा अचूक ठरले आहेत. दरवर्षी 15 मार्च ते 15 एप्रिल या कालावधीत मान्सून संदर्भातील अंदाज स्कायमेटकडून वर्तवण्यात येतात. यावर्षी भारतात मान्सून सर्वसामान्य राहण्याची शक्यता 50% अधिक असल्याचे स्कायमेटकडून सांगण्यात आले. धन्यवाद मित्रांनो, अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा व शेतीविषयी माहितीचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.